परळी वैजनाथ रेल्वे स्थानकात येणाऱ्या रेल्वे गाड्या या आता विद्युत जोडणी करून येणार आहेत. विजेवर या रेल्वे गाड्या चालणार असल्याने परळीच्या रेल्वे पटरीवर ओलांडून उड्डाणपूल आहे. या उड्डाणपुलावरून कोणीही बघू नये किंवा त्या तारांशी संपर्क होऊ नये यासाठी रेल्वे उड्डाणपुलावर रेल्वे पटरीच्या वरच्या बाजूला संरक्षक जाळ्या बसवण्यात आल्या आहेत. मात्र गेल्या काही दिवसापूर्वीच बसवण्यात आलेल्या या जाळ्या गळून उन्मळून खाली पडल्याचे दिसून येत आहे. गेल्या दोन दिवसात वारा व कावदान मोठ्या प्रमाणावर झाले. सोसाट्याचा वारा आला. यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान सर्वत्रच होत आहे. या सोसाट्याच्या वाऱ्यात श्यामाप्रसाद मुखर्जी रेल्वे उड्डाणपुलावर संरक्षक जाळ्या ज्या बसवण्यात आल्या होत्या त्यातील जाळी ही उन्मळून पडल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे ही जाळी अशा पद्धतीने पडली आहे की या उड्डाणपुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना या पडलेल्या जाळीचा व्यत्यय होऊ शकतो व मोठा अडथळा निर्माण होऊन प्रसंगी अपघातही घडण्याचा प्रसंग उद्भवू शकतो. त्यामुळे ही पडलेली संरक्षक जाळी पूर्ववत बसवावी अथवा त्या ठिकाणाहून हटवावी अशी मागणी प्रवाशातून केली जात आहे.